नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज कोठे जप केल्यावर किती लाभ होतो हे बघणार आहोत. बघा, घरी तर आपण असा दररोज जप करतच असतो, पण आपल्याला समाधानकारक त्याचं फळ असं मिळत नाही. तर निजस्थानावर, गोशाळेत, तसेच वनात, पर्वतावर या ठिकाणी जप जर केला एखाद्या मंदिरात, तर त्याचं आपल्याला अनन्यसाधारण असं फळ मिळत राहतं. तर कोणत्या माळेचं जप आणि त्याचा काय फायदा ते आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. निजस्थानावर केलेला जप सामान्य लाभ देतो. गोशाळेत केला गेलेला जप शंभर पट लाभ देतो. वनात केला गेलेला जप एक हजार पट लाभ देतो. पर्वतावर केला गेलेला जप दहा हजार पट लाभ देतो. नदीवर केला गेलेला जप एक लाख पट लाभ देतो. मंदिरात तेथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते, अशा ठिकाणी केला गेलेला जप करोडो पट लाभ देत राहतो. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग एक लिंगजवळ केला गेलेला जप अनंतपट लाभ देतो. जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठात केला गेलेला जप शीघ्र अतिशीघ्र असा लाभ देतो. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केलेला जप अनंत कोटी लाभ देतो. केळाचे झाड, बेल, वड, बिल्ववृक्ष यांच्याखाली बसून केलेला जप अनेक लाभ देतो. तर जपमाळ कुठली केव्हा वापरायची ते बघूया. रक्तचंदनाची माळ सर्व देवतांच्या मंत्रजपासाठी तुम्ही वापरू शकता. कमळगट्ट्याची माळ श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ श्रीयंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. कमळगट्टेच्या माळेचं खूप सारे फायदे आहेत. आपण कमळगट्ट्याची माळ ज्यावेळेस आपण श्रीसूक्त करतो, कुंकुमार्चन करतो, आपण या सेवा पौर्णिमेला करतो, तर कमळगट्टेच्या माळेने जर आपण ही सेवा केली तर आपले कितीही कर्ज असू द्या, आर्थिक प्रश्न असू द्या, सगळे मार्गी लागतात. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. रुद्राक्षाची माळ ही माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तीपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास नक्कीच याचा फायदा होतो. ज्या लोकांना हृदयविकाराचा आजार आहे अशा व्यक्तींनी अवश्य ही रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण करावी. ज्यांना ही रुद्राक्षाची माळ धारण करायची आहे हृदयविकाराच्या व्यक्तींनी, तर तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करावे.
स्फटिकची माळ. ही माळ शरीरातील उष्णता कमी करते. ही माळ धारण करतात. तसेच विशिष्ट विद्याप्राप्ती मंत्र जपासाठी विद्यार्थी ह्या माळेचा वापर करू शकतात. ही माळेचंसुद्धा तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे बघा. ही विद्यार्थ्यांनी माळेचा वापर करू शकतात विद्याप्राप्तीसाठी. पुढची माळ आहे तुळशीची माळ, वैजयंती माळ. भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री महालक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरता या माळेचा उपयोग करतात. गोमुखी माळेवर मंत्र जप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करतात. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये. काही लोक काय करतात, त्याच माळेने जप करतात आणि तीच माळ गळ्यात घालतात. तर तसं करायचं नाही. जी माळ तुम्ही गळ्यात घातली आहे ती जपासाठी वापरू नये आणि जपाची माळ कधीच गळ्यात घालू नये. तुम्ही जपमाळ केल्यानंतर तुमची जपमाळ उघड्यावर कुणाच्याही नजरेस पडेल अशी ठेवू नका. ती एखाद्या डबीत किंवा गोमुखीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर ही होती जपमाळेविषयी थोडीशी माहिती. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.